नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय रस्सा भुर्जी. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, अंडे उकडायची गरज नाही. इथे आपल्याला रस्सा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहायचं आहे. इथे मी कोथिंबीर, एक लहान आकाराचा कांदा, एक टोमॅटो आणि लसूण अद्रक घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला हे पेस्ट छान अशी बारीकसर वाटून घ्यायची होती आणि ती आपण घेतलेली आहे. इथे आपली ग्रेव्हीची पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपल्याला हे अंडे फोडून घ्यायचे आहेत. तुम्ही अंड न फोडता डायरेक्ट कढईमध्ये घातलं तरी चालेल. अंड म्हटलं की आपण फक्त रस्सा भाजी आणि ऑमलेटच बनवतो. अशा प्रकारची अंडा भुर्जी, रस्सा भाजी ही कधीच तुम्ही बनवली नसेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे आपली अंडी फोडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. तिखट घातल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा हळद पण घालून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली अंडी छान अशी फेटून झालेली आहेत. आता आपल्याला याची फोडणी करून घ्यायची आहे. इथे मी कढईत साधारण अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये हे फेटून घेतलेली अंडी टाकून घ्यायची आहेत. इथे आपण अंडी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लहान करून घ्यायची आहे आणि हे अंड एकसारखं आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही इथे तुम्ही काय करायचं, तेल टाकायचं, त्यानंतर अंडी टाकायची आणि त्यानंतर तुम्हाला मसाला घालायचा असेल तर त्यावरती मसाला घालायचा आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. असं पण घातलं तरी चालतं, नाहीतर मी फेटून घेतल्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेतलेले होते ते पण चालतं. इथे तुम्ही पाहू शकता आपली छान अशी भुर्जी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भुर्जी जी आहे ती अगदी झटकीपट तयार झालेली आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता आपल्याला त्याच कढईमध्ये रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपलं तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि ते वाटण आपल्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला वाटण घातल्यानंतर हे वाटण छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे आणि वाटणाला आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. जर तुम्ही हलवलं नाही तर वाटण आपलं कढईला चिटकतं. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी घरकुल मसाला घालून घेतलेला आहे. घरकुल मसाला घातल्यानंतर इथे आपल्याला साधारण अर्धा चमचा हळद, ध-, दोन चमचे धना पावडर आणि चवीप्रमाणे काळं तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी घरगुती काळं तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला इथे कुठल्या ब्रँडचं काळं तिखट वापरायचं असेल तर तुम्ही ते इथे वापरू शकता. इथे आपण पावडर मसाले घातल्यानंतर आपल्याला हे मसाले छान असे ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत.
इथे तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा तेलावरती परतला गेलेला आहे. आपल्या मसाल्याचा वास पण पूर्ण असा घरभर सुटलेला आहे. वरतून आपण हिरवीगार फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर पण आपल्याला छान अशी मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं ते घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याचे जे गोळे बनलेले असतील ते गोळे निघून जातील. तुम्हाला ही ग्रेव्ही कितपत घट्ट किंवा पातळ करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपल्या ग्रेव्हीला छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण बनवून घेतलेली भुर्जी किंवा अंड घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले अंड्याचा रस्सा छान असा तयार झालेला आहे. आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला ही ग्रेव्ही मंद गॅसवर एक दहा मिनटं छान अशी शिजून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे भुर्जी बनवून घेतली होती त्या भुर्जीला आपल्या ग्रेव्हीचा छान असा मसाला लागला पाहिजे. इथे साधारण दहा मिनिटे झालेली आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही छान अशी दाटसर झालेली आहे. ही रस्सा भाजी तुम्ही चपाती भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता, अतिशय भन्नाट अशी लागते.
कार्या भांडी पाते घालायला दोघं.
आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि गरमागरम रस्सा भाजी सर्व करून घेऊया. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.